काय असेल surprise गेस करा.
Oh my God. आणि पिझ्झा खातोय तो पण 15,000चा, पर्पल कलरचा. डान्स प्रॅक्टिस एवढी खतरनाक झालेली आहे ना यांची, कुठेही डान्स सुचतो यांना. Good morning. तर सकाळी सकाळी मस्त, अरे ही भूतासारखी बघतीये. तर सकाळी सकाळी मस्त लवकर उठून आम्ही आता करतोय डेकोरेशनची तयारी. सो चला, इग्नोर माय व्हॉइस. हो, बाहेर असं छान येतं यार. टिनी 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 टिन, आपलं म्युझिक टिनी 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 टिन
हा, तेच राहणार आहे आता लग्नाच्या
टिनी. कुठे फुलं रे?
बॅकग्राऊंड म्युझिक इंडियन काहीतरी आहे.
वा,
बाप, हे किती किलो असेल?
बापरे, 10 kilo. I know, I know.
ऐकलं ना?
आम्ही नवरदेवाला कामाला लावलंय गाईज. इकडे आम्ही पण काम करतोय सगळ्या. सो मी डेकोरेशनला स्टार्ट केलंय आता. मस्त इकडे असं डेकोरेशन करायचंय. हॅलो, एवढे सगळे फुलं आहेत. हे 10 किलो.
किती रुपयाचे असतात?
हां, गेस करा किती रुपयाचे असतील एवढे 10 किलो किती रुपयाचे असतील.
गेस करा, कमेंट्स मध्ये सांगा.
हे आहे फक्त 100 रुपयाचे.
भारत
देखो गाइस, इसने क्या कर दिया.
50 मिनिटं यायच्या आधी.
काम वाढवलंय परत आमचं.
अश्विनी दीदीला काय स्वप्न पडलं काय आपण ते ऐकू.
काल मला काय स्वप्न पडलं, मी अमेरिकेत गेली होती, ताई भाऊजी आम्ही आणि पिझ्झा खातोय, तो पण 15,000चा पर्पल कलरचा.
वा दीदी, दीदी वा दीदी, दीदी दीदी.
नहीं नहीं, मतलब what is this? लोग हो आप लोग.
तो पण पर्पल पर्पल.
आणि त्यात कुमुद पण आली आणि नंतर स्नोफॉल पण झाला. इतकं भारी स्वप्न होतं.
भारी भारी.
लग्न राहिलं बाजूलाच.
हो ना, लग्नाचे स्वप्न पडले पाहिजे आता तुला, डान्सचे, वहिनीचे.
अमेरिकेत गेली होती मी.
वाव, अमेरिकेत पोहोचली इथं.
जायचं एकदा स्वप्न.
वा, जाशील जाशील.
जाशी नाना.
<laughs> Thank you. दळा बापरे, किती हेवी आहे. आपण 5 जणी झालो,
पाच जण, एकच एक दोन.
4च झालो. तो पण झाला ना, तो पण.
उलट फिरवतो आपण इकडून राहतो.
तुला बरं माहिती का?
अगं कन्फ्युज होते. चला हे झालं फिक्स. आता इकडे
आम्ही सकाळपासून Decoration करतोय. कितीला उठलो होतो आपण?
8
8 आणि आता वाजले 11. 8 पासून Decoration करतोय. तुम्हाला बघायचं आहे आमचं Decoration? सो चला, मी आता Decoration दाखवते. मस्त छान वाटतंय. ती आमची मेहनत.
एकदम फ्रेश वाटत.
फक्त एक लास्ट टचअप बाकी आहे याचं, ते झालं की मी तुम्हाला Decoration दाखवते फायनलवाला.
फायनल.
सो गाईज, आम्ही मस्त अंघोळ वगैरे करून रेडी झालो आहे. हिचकी आता बॅक साईडचीच मेहंदी झालेली आहे. कुठे? हां. सो आता फ्रंटने पण काढून घेऊ.
आणि आता हळूहळू ते जे बांगड्या वगैरे भरतात, चुडा वगैरे भरतात, त्यासाठी सगळे येत आहेत. आणि आज खूप जास्त मग पाहुणे वगैरे येतील इथे, कारण की उद्या सकाळी आपल्याला निघायचं आहे उमरगासाठी सकाळीच खूप लवकर. सो आजच येतील सगळे. सो चला. सो ही आहे आकाश दादाची रूम. ही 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 माझे नेल्स. आम्ही मेहंदी काढत होतो गाईस आणि तिकडे आलाय मामी. रस्ताच समजत नव्हतं, सो आम्ही आलोय. बापरे, किती कुत्रे आहेत ते. आणि इकडे आहे घर. नको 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 नको, सॉरी. इकडे बघ, इकडे बघ. किती छान छोटे छोटे बँगल्स.
नको नको बा, ते मेहंदी लावते इथे नको घेऊ. हे घे तुला, हे घे, हे देते.
आपण गप्पा मारताना करते बरं तसं. ओवी, काय झालं ओवी? मराठी ऐकायची सवय नाही आहे का?
सगळे जास्त दिसायला लागले ना, आम्हाला एकट्या लागते असं आणि खाली खेळायला.
तुझी दाखव मेहंदी. भारी काढले. हात वळत नाही माझं. कुठलं स्टँडर्ड मध्ये तू?
मला नाही माहिती.
अरे, आता जे बोलली ते बोल ना.
काय सांगत होती तू आता?
आता काय सांगत होती?
ठीक आहे.
टीके.
काय?
What is TK?
मला नाही माहिती.
अच्छा, US मध्ये असेल काय स्टँडर्ड मध्ये?
Third grade.
Third grade.
Okay, तुझ्या स्कूलचं नाव काय मग?
Warner school.
Okay. <laughs> आणखी काय विचारणार आता? काय टीकेच समजलं नाही, फक्त गुगल करावं लागेल.
What is TK?
टीके.
अरे हळू, अरे हळू, माझे पाय.
मीरू आता तुला.
मला माहिती काय कारण आहे. अरे अरे आता मम्मांनी म्हटले की आपल्याला surprise भेटणार आहे, पण काय असेल surprise गेस करा.
येस, गेस करा काय असेल surprise.
काय
तुला काय वाटतं? आणलं पण काय आहे surprise?
surprise ओके.
सगळ्यांना व्लॉग चालूच आहे.
यांचा पण
छान आहे, छान आहे, छान आहे. काय आहे? ओ my God, US che chocolates.
ज्याला जे पाहिजे ते घ्या आणि खा.
हॅलोविन काहीतरी काय असेल यात. ह्याला मिल्कवाला असेल. हॅलोविन मध्ये हे भेटलंय भूत.
फोडलेलं खा आता.
हॅलोविन.
आणि मग फेकून दे सगळे रॅपर दे इकडे माझ्याकडे.
हे जेल दोन
एक मिनिट मध्ये एवढे सगळे चॉकलेट्स खाल्ले.
4, 5,
<laughs> आम्ही सगळे जातोय आता कार डेकोरेट करण्यासाठी. जास्त काही डेकोरेट करायचं नाहीये, कारण की आम्हाला खूप दूर जायचंय. <laughs> का हसतीये?
Decoration जाईल उडून.
हो ना, फ्लावरने जर केलं तर ते पूर्ण Decoration जाईल, म्हणून आम्ही कारला Decoration. कुठं आपली कार?
मला पण
तिची चप्पल. अरे
काय होतंय? अरे मी
परत 1 2 3 स्टार्ट.
छोटे छोटे.
आमची डान्स प्रॅक्टिस एवढी खतरनाक झालेली आहे ना यांची, कुठेही डान्स सुचतो यांना.
तुषार वर्डे.
अरे अगं चालू नाही झालं. हा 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 ठीक आहे. ओ अशी आहे? अच्छा ठीक आहे.
तिथं स्टेज आवाज गेला पाहिजे.
ही तरी स्टेज पर्यंत आवाज जाणार नाही.
तोपर्यंत डान्स संपून जाईल येताना.
हा परत एकदा, वन्स मोर. परत नाही येणार.
एवढंच येतंय.
ओ तू ट्राय कर बरं.
मला तर येतच नाही.
हे इतकं तर त्याच्या साईडच्या साईडला पण ऐकायला जाणार नाही.
जो बोनेट खोलने का लीवर है वो ढूंढ लीजिएगा, क्योंकि हर कार का अलग अलग जगह रहता है।
आम्हाला ओपन नाही होते गाईज, आम्ही युट्यूबला बघतोय.
तो जैसे कि नेक्सॉन का अब स्टीयरिंग व्हील के
मोये मोये
मोय मोय
बिल्कुल ही नीचे थोड़ा साइड में मिलेगा आपको, ये खींच लेना है। और अब के ऊपर एक लीवर रहता है, जैसे हम इसमें अपना जो हाथ डालेंगे यहाँ पे लीवर मिल जाएगा, जैसे उसको लेफ्ट साइड करना है और बोनेट जो है वो खुल जाएगा।
ते इथे होतच नाही ते ऐ! अगं
बहुत सारे लोग जो नहीं का बोनेट खोलना चाहते हैं और नहीं खोल पा रहे।
आमच्या जवळ नाही, आतमध्ये ठेवली होती.
जळून येशील नाही तर तू.
म्हणजे केसांना लागले. अशी चालू आहे आमची उद्याची तयारी. आणि मला वाटतंय मी आता या व्लॉगचा इथेच एंड करते आणि तुम्हाला एकदा Decoration दाखवते. कुठे गेले? Bye bye. कसं वाटतंय तुला हे आमचं Decoration?
एक नंबर, एक नंबर. फक्त उडायला नाही पाहिजे बस.
गुलाब लावायची बाकी आहे अजून.
लग्नानंतर पार्टी पाहिजे आता.
देऊ ना.
देऊ ना, खूप मस्त फिरायला जाशील तू.
म्हणजे सोबत देऊ.
अच्छा, ओके ओके, चालेल. रेकॉर्ड करू, प्रूफ आहे आमच्याकडे हा.
अरे वा, अपलोड करा.
आम्ही हे पण केलंय. सो उद्या फक्त इथे गुलाब वगैरे लावायचे, आताच झालंय. आणि फुल Decoration बघायचं असेल तर नेक्स्ट व्लॉग बघा. सो बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.